देखून जे किती आमक ते त्या खाती देवाचे उपकार आठवतात या गीतातल्या या गायनातल्यान आम्ही देवाचे उपकार आठवण म्हला सगळे तुझी दोंगर जमीन दर्या सगळे देवान दिला ताणेच आनी आणि आम्ही जसा ताची रचना ही जमिनी आसा ताचीच आमकां एक देणे ताणेंच रचना देचळ दौरचे सांभाळचे आमची जण एक जबाब झाली देखून आमकां वाहनां घेऊन आदार दिल्या खातीर देवाचे उपकार हटूया आनी देवाक आमी दिनवासूया आमचा जबाब गावनी बापा तुका आर्गा दोन या बाबा या दिसा पासून ट्रक घेऊन आधार दिल्यापासून पंचायतच्या पंचायतीच्या

एक भटा ववरा ववर्या बसत मागूया आणि आमच्या पंचायतीत असलेल्या पंचान सरपंचान तसेच व स्टाफ जो असा त्या स्टाफा खात देवाखी वाचिवाद

I am the Commissioner of VDC of village panchayat of Kalangur and these trucks today, the four trucks, have been purchased under the funds of GPD and this has been an ongoing process for a long time and today it has come to a fulfillment and I thank all the members of the VDC as well as the panchayat for having uh, taken this initiative which is uh, towards a good progress for the village of kalangur आय आम्ही हे चार ट्राक हाडल्या गार्बेज ट्राक आणि पहिले सुवाते आम्ही बी डी सीक देव बरे करू म्हणजे आणि त्याच्या मेम्बरांक आणि आमचे कालंगूट पंचायतीचे मेंबर्स इसर नसताना सेक्रेटरी मेन रोल ते असो आणि ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर बाब प्रथमेश आणि आमची सिद्धी मॅडम डायरेक्टर ऑफ पंचायत त्याणेनी सगळ्यांनी आमचा हो फंड्स फिफ्टी फायनन्स फंड अलॉट झालेला पण मागे तुम्ही जणां कसे काम चलता का ते प्रॉसेसाक खूप टाईम लागता प्रॉसेसाक टाईम लागलो तर लागलो आता ट्रक हाडप टाईम लागलो बॉडी बांधपय टाईम लागलो सो हे सगळे इलेक्शनाच्या आधी झालेले सो हा पहिले सुवाते आमचे स्टेट गोरमेंटाक देव बरें करूं म्हणटा हे फिफ्टीन आमकां पयशे दिले विच इज फर्स्टिंग अबावट वन क्रोअर एबाव ते सगळे डिस्प्लेस जाला तो आमकां आणि ते बसे हांव एकच मागता लागीं जे आम्ही जे आता हे ट्रक हाडल्या uh, गार्बेज तुमची गार्बेज सेग्रिगेट करून दियात म्हणून प्लीज जे कोण गार्बेज काडटा ते आमच्या मु, भाशेन मुनीस एज तुमच्या तुमकां दि दितात दस सो हांव मागता आमच्या लोकां लागीं सेग्रिगेट करून एक गार्बेज आमकां सालेगांव गार्बेज ट्रक भितर घेयना सेग्रिगेशन ना परतून धाडटा आमकां सो त्यापासून हे तुमच्या माध्यमांतल्यान हांव लोकांक सांगू सोदतां आनी एकदां की जे आमचे सेग्रिगेशन करून तुम्ही मातशी गार्बेज दिवची आमकां आणि आधी याच्या आधी आणि ट्रॅक घेतलेलो आम्ही ते आमकां एडकॉन बिल्डरां दिलेलो त्यांना हा इनॉग्रेशन झालेले त्यांना आम्ही अशेंच अंडर सी एस आर फ तो आणि ट्रॅक्टर घेतलेलो एक टू रिमूव गार्बेज आय मीन सुवेज फ्रॉम द बीच तोय अंडर सी एस आर पांड सो so, असे करून आम्ही खूप प्रोजेक्ट घेतलेले आसा सो आमचें कितें जाता आम्ही काम करता पण थोडे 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 फावटी आम्ही लोकांक सांगू विसरता और तुमच्या माध्यमातल्यान ऑर आमच्या माध्यमातल्या त्यापासून आम्ही असे करून गेला की आता या फुढे जे किंवा काम करतले ता, ता, ब्री, ते आम्ही आमच्या पंचायत मेम्बरांनी खूप काम केलं लाईक रस्ते केल्या रोडच टायल्स घातल्या ब्रिजी कालवर्ड बांधल्या ते आम्ही के मध्ये घालू ना पण ते वॉर्ड मेंबराकूय दाखवूक ना सो so, हे आमी आम्ही असे लोकां फुडें लोकांचे फुडल्यान सो so, आम्ही हे फावटी सिक्स्टी लॅक्साचो सिक्स्टी लॅक्स बजट केला फॉर डेव्हलपमेंट वर्क्स आनी आम्ही एक, एक वॉर्ड मेंबराक फिफ्टी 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 सिक्स क्रोज सॉरी सिक्स क्रोज बजट केला आणि फिफ्टी लॅक्स इंडिव्हिज्युअल वॉर्ड आमी अलॉट केल्या सो इकरा मेंबर बरोबर सो so, त्यापासून हांव लोकांगी आणि एकदा हात जोडून मागता की गार्बेज तुम्ही काढता असताना सेग्रिकेट करून ती गार्बेज दिवची म्हणून आमकां थँक्यू थँक्यू ओके येस आता तुमचं सरपंचान सांग त्याप्रमाणे की जो चार गाडी आम्ही गार्बेजी खातीर घेतला सरपंचान जेव्हा हांगा पंचायतीचो ताबो घेतलो त्याने पहिलेच सांगितले की क्लीन कलंगूट आणि ग्रीन कलंगूट त्याचा एक भाग म्हणून जे गार्बेज कलंगुटान जाताली आणि गाड्याचं जी कमतरता आलेली गाडी आशिल्ल्यो पण त्या गाडयाचे ओल्ड झाले कारणान डेली ते कॉलेप्स दे, जाताल्यो ब्रेकडाऊन जाताल्यो जा, हे नजरे मुखार दवरून गाड्याची कमतरता आशिल्ली हे नजरे दवरून दोरूनच जो प्रोपोजल तो परचेज ऑफ व्हेकल अंडर आमचे फिफ्टीन फायनान्स कमिशन जो सेंट्रल फंड जो आता प्रत्येक पंचायती ॲलॉट जाता आणि बेस्ट वे कसं यूज जाऊच ह्या हे अनुसरून आम्ही पंचाय पंचायतीन रेजोल्युशन घेतले की आम्ही गार्बेजी खातीर जेणे करून बरं यूज लोकां खातीर जावचो जावचो ह्या उद्देशान आम्ही ह्यो गाडी पर्चेस आसा हे करता आसता प्रोचे प्रोसिजर करता आसतना खूप अडथळे आले पण आम्हाला आम सरपंचां सांग त्या प्रमाणे डायरेक्टर धनी ते सगळ्या ऑफिसरांनी बरे कॉपरेट केले आणि जुनियन असा आमचा जो प्रोजेक्ट असा तो जुनियन असा गार्बेजी खात कलंगूट हे टुरिझम डेस्टिनेशन जन असा आणि टुरिझम असल्या कारण जो कल तो कलंगूटान विजीट करताच अशा या कलंगूट भागान कसली गार्बेजीची अडचण जाऊची नो गार्बेजी प्रॉब्लेम जातो हे मुखार दोवरून प्रत्येक हेल्प केल्लो आसा पंचायतीच्या वतीन त्यांच्या मना काळजांतल्यान देव बरे करू म्हणटा एकदा अशें जाता की सोर्स असा पण तो सोर्साचो उपयोग केल्लो वचना आतां आता त्या प्रमाणे हे सगळे सवलती कडेन पंचायतीन प्रोवायड केल्ले आसा पण आमकां गार्बेजीचो जो, जो प्रॉब्लेम जाता सेग्रिगेट आमकां मेळना हा परत एकदा भावा भावाकडे उल मारता की सरपंचान मारले त्या प्रमाणे की तुम्ही सेग्रिकेट गार्बेज दिवची सगळे तुमचेकडे सोर्स असा आणि या जो पंचायतीकडे जो सोर्स असा जे एम्युनिटीज आहात त्यांचा पुरेपूर्ण फायदा तुम्ही घेऊ बीच का गार्बेज कलेक्ट करता खात्री सी एस आर फंडाचे ट्रॅक्टर घेतला जसं यूज जाय पण तो सगळं यूज करून जाय ज्यारच आम्ही सर्विस प्रोव्हाइड केली पण सर्व्हिस घेवपा जर कोण आय नार त्या वस्तूची गरज असा अशी दिसना म्हणून प्रत्येक कलंगूटकरांश आहे की पंचायत आणि आम्ही वांगडा राहून जर डॅवलॉपमेंटात साथ दिले डॅव्हलपमेंटाबरोबर रावले जर कलंगूटचा विकास जे वेळ ना लागले सांगून सगळ्यांना जेणे जन ज्याने व प्रोजेक्ट सक्सेसफूल जातील पंच मेंबरांनी स्टाफान आणि जे जे गरमेंट ऑफिसर हांनी हेल्प केले परत एकदा त्यांना सगळ्यांक मना देव देऊ बरं